नमोचषकात नाव नोंदवण्याचे डॉक्टर प्रतापराव दिगावकर यांचे आव्हान मालेगाव आज दिनांक सहा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता नमोचषकाचे संदर्भात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते या पत्रकार परिषदेसाठी महाराष्ट्र नमोचषकाचे अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिगावकर माझी विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र नाशिक हे उपस्थित होते ते म्हणाले की महाराष्ट्रात या खेळाचे आयोजन केले आहे मुलांनी मोबाईल पासून लांब होत मैदानी खेळाकडे वळले पाहिजे जेणेकरून मुलांना पोलीस भरती अन्य इतर भरतीसाठी याचा फायदा होईल तसेच खेलेगा महाराष्ट्र खुलेगा महाराष्ट्र और जितेगा महाराष्ट्र या पद्धतीने आपल्याला पुढे महाराष्ट्र राज्याचे नाव देश पातळीवर खेळामध्ये मोठे करायचे आहे त्याचप्रमाणे आज पत्रकार दिनानिमित्त डॉक्टर प्रतापराव दिगावकर यांनी पत्रकारांना भेट वस्तू देत सन्मान केला या सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या आज दिनांक जानेवारी चौबीस जाने हा मराठी पत्रकार दिन महाराज शास्त्र ने घोषित है सह जानेवारी अठाराशे बत्तीस रोजी स्वर्गीय बास्त्री आंबेकर जबेकर दर्पण हे वृत्तपत्र मराठीतून सर्वप्रथम चालू केलं आणि हे फक्त वृत्तपत्र नव्हतं तर स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांनी या वृत्तपत्रातून जाती व्यवस्था स्पृश्य स्पुरुष्या, अस्पृश्यता महिलांचं शिक्षण महिलांचं सबलीकरण वाईट रूढी आणि परंपरा याच्यावर सुद्धा त्यावेळेस भाष्य केलं होतं समाज निर्मितीसाठी आणि देश निर्मितीसाठी वृत्तपत्राचं काय योगदान आहे ते त्याच वेळेस आपल्याला दिसून आलं आणि सर्व मराठी व्यक्तींना एक अभिमानाची गोष्ट आहे की वयाच्या विसाव्या वर्षी त्यांनी संपादक पद भूषवलं आणि आज भारत ज्यावेळेस महासत्तेच्या मार्गावर आहे त्यावेळेस आमचे वृत्तपत्र इलेक्ट्रॉनिक माध्यम हे चौथ्या स्तंभाचं काम करून लोकशाही सक्षम आणि सुदृढ करण्याचं काम करत आहे आणि सर्व भारतीयांना गर्व वाटला पाहिजे की जगातली सगळ्यात मोठी समृद्ध आणि वैभवशाली लोकशाही कुठली असेल ती भारत देशाची आहे आज माध्यमांच्या समोर जाण्याचं दुसरं कारण मी महाराष्ट्र नमो चषकचा अध्यक्ष आहे भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र राज्य व भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा यांच्या माध्यमातून नमो चषकचं आयोजन केलेलं आहे याच्यात सात सांघिक खेळ आणि दहा व्यक्तिमत्व विकासाचे खेळ यांचा समावेश आम्ही केलेला आहे चार स्तरावर या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे पहिले या स्पर्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात होतील त्याच्यातून संघांची निवड करून अठ्ठेचाळीस लोकसभांमध्ये त्यांचे खेळाडूंची चाचण्या घेतल्या जातील त्याच्यानंतर विभाग स्तर आणि राज्यस्तरीय स्पर्धांचं आयोजन केलं जाईल याचे बक्षीस वगैरे सुद्धा खूप चांगले बक्षीस आम्ही ठेवलेले आहेत याचा चार महत्वाचे याचे उद्देश आहेत भारताचे लोकप्रिय आणि कर्तव्यनिष्ठ पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं युवा व्यक्तिमत्व विकासावर खूपच बारकाईने लक्ष आहे आणि त्यांनी भारतातल्या सुद्धा खेळ स्पर्धा घेतल्या होत्या खेलेगा इंडिया जितेगा इंडिया त्याच पार्श्वभूमीवर त्याच पद्धतीने आम्ही महाराष्ट्रात चषकाचं आयोजन केलं आहे खेलेगा महाराष्ट्र खुलेगा महाराष्ट्र जितेगा महाराष्ट्र आणि दुसरं महत्वाचं म्हणजे याच्यात सिनियर सिटीजनसाठी सुद्धा वॉकिंग स्पर्धा आहेत सायक्लिंग स्पर्धा आहेत क्रिकेट फुटबॉल कबड्डी खो खो नंतर वक्तृत्व स्पर्धा गायन स्पर्धा रांगोळी स्पर्धा बुद्धिबळ स्पर्धा कॅरम स्पर्धा अशा सर्व गोष्टी आम्ही त्याच्यात ऍड केलेल्या तरुणांचा व्यक्तिमत्व विकास त्यांचा शारीरिक विकास आणि मानसिक सक्षमीकरण याच्यासाठी या खेळांचं आयोजन आम्ही केलेलं आहे आणि सव्वीस डिसेंबर पासून याच रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे नमोचषक डॉट इंडिया या ऑनलाईनवर आम्ही त्याच ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ऑफलाईन रजिस्ट्रेशन महाराजा सयाजीराव गायकवाड महाविद्यालय या ठिकाणी आम्ही चालू केलेलं आहे बक्षिसाची रक्कम फार बरी आहे ज्या आर्मी नेव्ही एअर फोर्स पोलीस पॅरामिलिटरी फोर्सेस इथं ज्या फिजिकल टेस्ट आहेत त्याच धर्तीवर आम्ही इथं शंभर मीटर आणि चारशे मीटरच्या सुद्धा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे त्यामुळे महाराष्ट्रातली टक्का पॅरामिलिटरी फोर्सेस डिफेन्स फोर्सेस मध्ये वाढेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही महाराष्ट्र नमोच्च महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्र भारतीय जनता पक्ष प्रदेश अध्यक्ष श्री भावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा भारतातला सगळ्यात मोठा इव्हेंट करण्याचं दृष्टीने आमची वाटचाल चालू आहे याच्यात कसल्याही प्रकारची प्रवेश फी नाही परंतु अत्यंत भरघोस किमतीचे बक्षीस आहे त्यामुळे मी सर्व तरुणांना युवकांना ज्येष्ठ नागरिकांना त्यांनी त्यांच्या त्यांच्या वयोगटात जास्तीत जास्त सहभाग घ्यावा अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो